मुंबई गोवा महामार्ग रखडलेल्या कामासाठी जन आक्रोश समिती,
कुठल्या पल्ल्या मारा ते.
जी परिस्थिती आहे या परिस्थितीचा आढावा आणि या संपूर्ण महामार्गाची अवस्था आहे या विषयाला धरून आपण चर्चा करणार आहोत.
कोकणकरांची महासभा, जमलेला समुदाय, अनेक संघटनांनी भाग घेतलेला याच्यामध्ये की हा रोड का कड रखडतो
तरी सर्व कोकणकरांचे या ठिकाणी मुंबई गोवा महामार्ग जनआक्रोश समितीच्या वतीने सर्वांचे स्वागत करण्यात येत आहे.
त्या संदर्भात जास्त सहभाग आहे बळीराज सेना.
लवकरात लवकर सभा सुरू होणार आहे.
खूप चांगला सहभाग भेटला आहे या संघटनेला बळीराज सेनेचा.
जेवढे पण पदाधिकारी आलेले आहेत त्यांनी सर्वांनी नोंदणी करणं आवश्यक आहे.
मी Vasudev R Salvi. प्लीज माझा हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि कमेंट करा.
विविध संघटनांचे पदाधिकारी,
जमलेला जनसमुदाय, सन्माननीय अशोक वालम साहेब, बळीराज सेना पक्षप्रमुख आणि जन आक्रोश समितीचे अध्यक्ष, सलामात काय मुद्दे मांडायचे ते एक विचारविनिमय करतेवेळी छत्रपती श्री सवा शिवाजी महाराज,
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या उपोषणाच्या माध्यमातून पहिल्यांदा रस्त्यावरती उतरले.
सन्माननीय पक्षप्रमुख, बळीराज सेना पक्षप्रमुख अशोकदादा वालम यांचं आगमन झालेलं आहे.
याचं मूळ कारण एकच आहे की या पदाधिकारी सर्व समितीच्या की वारंवार या विषयाला लावून धरून सातत्यपूर्ण सर्व सन्माननीय कोकणकरांचं या ठिकाणी स्वागत करत आहोत.
जन आक्रोश मोर्चाला चांगलाच पाठिंबा भेटलेला आहे बळीराज सेनेचा.
त्याचबरोबर
आता सन्माननीय अशोकदादा वालम साहेब
आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. सन्माननीय वालम सर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्याबरोबर सर्व पदाधिकारी.
दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करणार आहेत. आम्ही स्वतः व्हिडिओ काढतोय.
सत्यजित नार्वेकर चांगले स धडाडीचे कार्यकर्ते आहेत.
कृपया आपण सगळ्यांनी बसून घ्या व्यासपीठावर.
Vinesh Valam sir, Sambhaji Kajrekar sir, Bobale sir, Dhanawade sir
प्रमुख पाहुण्यांना आपण दीप प्रज्वलन प्रमुख पाहुण्यांच्या वतीने करत आहोत.
आणि आता ते समितीचे अध्यक्ष, मला नाव काय आयडिया नाही आहे, माहिती नाही आहे, तरी पण आता दोघांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून
सन्माननीय वालम सर यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन होत आहे.
सुरुवात करणार आहेत.
जरा साईडला पेटून घेते, हवा आहे ना. ते साईडला कोणीतरी पेटून घ्या ना.
कुणबी समाज संघाचे उपाध्यक्ष उदयजी कटे सर उपस्थित, डोळम सर, सुधाकर भोवळजी, स सत्यवान शिंदेजी असे अनेक धडाडीचे कार्यकर्ते बळीराजा सेनेचे उपस्थित आहेत.
हा, बंद.
ॐ असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमयः, मृत्युं मा अमृतगमयः.
प्रकाश तरळ साहेब त्यांच्यासोबत उदय कटईजी, त्यांच्या बाजूला धनावडे मॅडम
शुभं करोति कल्याणम् आरोग्यम धनसंपदा पापबुद्धि विनाशाय
आणि सहकारी दीपप्रज्वलन करून आता कार्यक्रमाला सुरुवात करणार आहेत.
सूर्य साहेब, विशाखा सावंत मॅडम, अजय यादव साहेब अध्यक्ष, संतोष घाट साहेब, मानसी धनवडे यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन होत आहे.
दीपज्योति नमोऽस्तु ते.
कुणबी समाज संघ मुंबई उपाध्यक्ष उदय कटे.
महिला वर्ग दीप प्रज्वलित करताना
आता महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करतो.
गोरक्षक गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदवेक राज्य संस्थापक राजाधिराज योगीराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. सन्माननीय अशोकदादा वालम साहेब पुष्पहार घालताना छत्रपती शिवाजी महाराजांना.
भवानी, जय भवानी.
धनावडे मॅडम आणि त्यांच्या सहकारी.
उपस्थित सर्व कोकणकरांचे मनपूर्वक आभार की आपण सुट्टीच्या दिवशी वेळात वेळ काढून सर्वजण इथे उपस्थित राहिला. मागील अडीच वर्षापासून जन आक्रोश समिती आजपर्यंत लढत आल्याची प्रस्तावना मी आपल्यासमोर मांडत आहे.
प्रत्येकाने हातात आपलं बोर्ड पकडलेलं आहे की अजूनपर्यंत हा रोड का होत नाही आहे, त्या संदर्भात आपापले परीने बोर्ड बनवून आणलेले आहेत.
मुंबई गोवा महामार्ग हा कोकणवासियांच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. दुर्दैवाने मागील सतरा वर्षापासून हा प्रकल्प रखडलेला असून कोकणातील जनतेला प्रचंड हाल अपेक्षा सहन कराव्या लागत आहेत.
बॅनर बनवले आहेत, बघा काय काय लिहिलं आहे ते. कोकणचा विकास थांबवण्याचा ह्या राजकारण्यांच्या, मला वाचायला नाही आलं पूर्ण, तरी पण तुम्ही झूम करून वाचू शकता.
या दीर्घकाळाच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी जन आक्रोश समितीने मागील अडीच वर्षापासून संघर्ष सुरू केला आहे. तीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी या महामार्गासंदर्भात जनाक्रोश उभारण्याची गरज अति तीव्रतेने जाणवली.
बघा, काही काही कार्यकर्ते, धडाचे कार्यकर्ते बॅनर स्वतः बनवून घेऊन आलेत की हा रोड का होत नाही. एवढे वर्ष झाले, सतरा अठरा वर्ष झाली, अजून मुंबई गोवा हायवे का होत नाही, त्या संदर्भात ही मीटिंग आहे.
याच भावनेतून एक नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी प्रचाराला नारळ फोडण्यात आला. ही मोहीम कोणतीही निवडणूक जिंकण्यासाठी नव्हे, तर कोकणच्या हक्कासाठी, जनतेच्या सुरळीत प्रवासासाठी आणि कोकणच्या विकासासाठी होती. एक ते वी एक ते वीस नोव्हेंबर दोन हजार बावीस दरम्यान कोकणातील तीस ते पस्तीस संघटनांना भेटून महामार्गासाठी एकत्रित लढा देण्याचा निर्धार केला गेला.
आणि हे कोकण समी जन आक्रोश समितीचे कार्यकर्ते मोर्चा वगैरे काढलेले त्या लोकांनी, अजूनपर्यंत ते स्क्रीनवर दाखवत आहेत.
सहा नोव्हेंबरला छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादर येथे पहिली नियोजन सभा पार पडली आणि त्यानंतर वीस नोव्हेंबर रोजी कोकणवासियांची मोठी सभा संपन्न याच सभागृहात झाली.
एवढे मोर्चे काढून आंदोलन करून जर हा रोड होत नसेल तर कोकणवासियांनी करायचं काय?
या अवघ्या वीस दिवस मोहीम आमच्या सह्यांची मोहिमेला पन्नास हजाराहून अधिक नागरिकांनी पाठिंबा दिला, ज्यामध्ये कोकणातील सर्व जिल्ह्यातील व मुंबईतील कोकणकरांचा समावेश आहे.
हे बघा, आज आत्ताच्या परिस्थितीत रोड असे चाललेले आहेत, अशी कामं चालली आणि अशी रोडची परिस्थिती आहे. त्यामुळे हा आम्हाला आता निर्णय घ्यावा लागणार आहे.
ही मोहीम सरकारला एक स्पष्ट संदेश देणारी आहे, आमचा संयम संपला आहे.
त्या संदर्भात मीटिंग चालू आहे. भांगरे सर बसले, बाजू बाजूला बसले आहेत.
माणगावमध्ये तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस तेवीस रोजी पहिले आंदोलन. तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी कोकणातील मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामाबाबत माणगाव येथे पहिले मोठे आंदोलन उभे राहिले.
ओबीसी महासंघाचे मला वाटतं सरचिटणीस सरचिटणीस आहेत ते
या आंदोलनाला प्रचंड जनसहभाग लाभला आणि कोकणकरांची एकजूट दाखवून.
भांगरे सर.
ते अपघातामुळे नाही झालेले, वास्तविक हे शासनाच्या, ठेकेदारांच्या, लोकप्रतिनिधींच्या आणि संबंधित मंत्र्यांच्या चुकीमुळे ते पूल झालेले.
आता हे अशोकदादा वालम साहेब स्वतः स्वतः माईक आपला बीट बाईट देते वेळी समाज माध्यम माध्यमांना सोशल मीडियावरती जाणं हे जरुरी आहे.
का आम्ही टॅक्स भरत नाही? कधी हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला का? तुम्हाला इथे बोलवण्याचं कारण काय आहे? We are the tax payers man and what are we getting?
खूप असं hall खचाखच भरलेला आहे दादर दादर येथे,
Right? पण तो शब्द इथे योग्य नाही. कोकणातल्या माणसांना तुम्ही गृहीत धरताय का?
कारण लोक कंटाळले आहेत. आता लोकांना गणपती, आता गणपतीला गावी जायचं आहे आणि हा जर रोड जर बनत नसेल तर लोक काय करणार?
का आम्ही तुम्हाला शंड वाटलो? अजूनपर्यंत आमची जेवढी आंदोलनं झाली ती शांततेत झाली, पण या पुढचं एकही आंदोलन शांततेत होणार नाही.
याच्याशिवाय पर्यायच नाही ना.
आज सरकारला आम्ही सध्या इशारा देतो.
काही मान्यवर संभाषण करतेवेळी
अरे एखाद्या लढाईमध्ये, युद्धामध्ये जेवढे बळी जात नाही तेवढे बळी गेले आणि आपण कोकणकर अजून झोपलेलो आहोत. धिक्कार आहे आपल्यावरती, तुमच्या आणि माझ्यावरती देखील. तुम्हाला राग आला तरी चालेल, धिक्कार आहे तुमच्यावरती आणि माझ्यावरती देखील.
कोकणकरांची महासभा,
कारण साडेतीन हजार साडेचार हजार लोक आपली बळी जातात.
खरोखर महासभाच म्हणावं लागेल.
अहो एक आपला जवान मेला त्या सीमेवरती जर शहीद झाला तर आपल्याला हळहळ होते, आणि आपले कोकणी साडेचार हजार लोकांचा, अगदी एका घरातील नऊ नऊ लोकांचा एका ऍक्सिडेंटमध्ये बळी जातो.
खूप असं हॉल खचाखच भरलेला आहे. प्रत्येक संघटनेचे लोक आलेले आहेत इथे, पण जास्त सहभाग आहे बळीराजा सेना पक्षाचा.
आणि हे राज्यकर्ते, हे गेंड्याच्या कातडीचे राज्यकर्ते आपल्याला फक्त आश्वासन, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख.
Dhanawade sir, Bhangare sir, Ashokda Valam sir, Prakash Taral sir,
तो पिक्चर बघितला का याचा? काय त्याचं नाव त्या हिरोचं, सनी देओलचं?
Sambhaji Kajekar sir, Dholam sir, Sudhakar Bhuvad sir, Satyavan Shinde, अनेक मान्यवर उपस्थित आहेत.
फक्त तारीख पे तारीख काय चालवलं नाही अजून? अहो आम्ही देखील कोकणातली माणसं आहोत, आम्हाला माणुसकी आहे, आम्हाला देखील जीव आहे. आणि आम्ही या देशाचे नागरिक आहोत, आम्ही आमचा हक्क मागतोय साहेब, आमच्यावरती मेहरबानी नका करू. या कोकणी माणसाने मुंबई घडवली आणि आज कोकणी माणसाला तुम्ही कुठे नेऊन ठेवलंय हा प्रश्न स्वतःला विचारा. आणि प्रत्येक इथे असलेल्या प्रत्येकाला सांगतो, आपल्या गावकी भावकी आणि जो कोणी आपल्या समाजामध्ये काम करत असेल त्या समाजातील प्रत्येक कोकणी माणसाला सांगा की हा अन्याय आपण आता सहन करणार नाही. आणि या गोष्टीची शपथ घ्या इथे आलेल्या प्रत्येकाने. इथे तुम्हाला सर्वांना बोलवण्याचं ते प्रयत्न की तुमच्यापर्यंत एक गोष्ट कळली पाहिजे की समिती का म्हणते.
हा महामार्गाचं काम जे सुरू झालं त्याला तब्बल हे
राजापूरपासून पुढे रस्ता झालेला पाहायला मिळतोय. रत्नागिरी महाड या दरम्यानचा
लोकशाही चॅनलवरती
अठरावं वर्ष सुरू आहे.
रस्ता अडकलाय.
अजूनही आपल्याला
पक्षप्रमुख पक्षप्रमुख
यामध्ये कोण कारणीभूत आहे?
गावाकडे जायचं असेल तर विचार करावा लागतो की ट्रॅफिक किती असेल, म्हणजे कोणत्या दिवशी शनिवार रविवार जायचं की नाही जायचं.
कारण महाडला आपण बघितलं, माणगाव महाडला भरत गोगावले असतील, स्वतः मंत्री आहेत, सुनील तटकरे, आदिती तटकरे असतील, स्वतः मंत्री आहेत, यांच्यामध्ये काही यांच्या ज्या अंतर्गत भांडणं आहेत त्यांची, त्याच्यामुळे फटका पडतो असं वाटतंय.
आणि आता जे हायवेचा प्रवास केला म्हणजे गाडीचे खड्डे असतील, आपल्याला गावाला जायचंय म्हटलं तरी आपली इच्छा होत नाही. असा आपला महामार्ग आजच्या ठिकाणी आहे.
नक्कीच तुम्ही जर बारकाईने पाहिलं तर माझी सांगण्याची पण गरज नाही.
आणि गडबड होत नाही आणि बंद होत आहे.
झी चोवीस तास
हा बोला.
तर आपण सुरुवात
आणि महत्वाचं म्हणजे
चॅनलवरती
तुमच्यापासून.
आंदोलनाचा आजच्या या मीटिंगचं
आता याच्यासाठी तुमची नावं तुम्ही दिली का?
पाहिजे तेवढे
महत्वाचा टप्पा म्हणजे आज आम्ही आंदोलनाची
नावं नावं
सन्माननीय पक्षप्रमुख रविदास पक्षप्रमुख रविदास सेना पक्षप्रमुख Vasudev आलम साहेब.
पुढची दिशा आज जाहीर करण्यासाठी आलो आहे. ती अशी आहे, येणारा गणेशोत्सव, या गणेशोत्सवामध्ये हा लाखो लोक आज कोकणात जातात, कारण कोकणात मोठ्या प्रमाणात हा गणेशोत्सव साजरा होतो, लाखो लोक कोकणात जातात,
जे अजून पण रोड का होत नाही त्यांचा हा व्हिडिओ सांगतो. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज
बरं, आता
तर तिथे हजारो लोक
लाईक, शेअर, कमेंट करा.
तुमचे विचार
याही वर्षी मृत्युमुखी
धन्यवाद.
ऐकण्यापूर्वी आपण काय करू, तुमचे, कारण सुरेंद्र पवार हे आपल्याला थोडे कॅन्सर म्हणून त्यांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोच करतील.
पडण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही सर्वांना आवाहन करतोय, बाबांनो आपापल्या घरी कोणी जाऊ नका. आम्ही या जन आक्रोश समितीच्या माध्यमातून मुंबई गोवा महामार्गावरती दहा तालुक्यांच्या
धन्यवाद. जय कोकण.
धन्यवाद सन्माननीय आगे साहेब, जन समिती अध्यक्ष
ठिकाणी हायवेवरतीच आम्ही हा गणेशोत्सव साजरा करतोय. त्या गणेशोत्सवामध्ये तिथे सामील व्हा, घरी जाऊ नका, कारण मृत्यू पुढे वाट बघतोय आणि इथे देव वाट बघतोय.
पवार साहेबांचं जोरदार टाळ्या वाजवून मी उपाध्यक्ष टाळ्या नमस्कार कोकणकर.
विनाकारण मृत्यूला मृत्यूला मिठी मारायला जाऊ नका, आलिंगन द्यायला जाऊ नका.
कंटाळा नाही ना?
गणपती बाप्पाच्या दर्शनाला
जोश भरले
मुंबई गोवा महामार्ग
हायवेवरती जो उत्सव साजरा करतो तिथेच या.
आपल्या शब्दामध्ये आणि
आणि
जण आक्रोश
आपल्या
शेवटचा अकराव्या दिवशी
समिती
नसा नसांमध्ये जोपर्यंत
आनंद आनंद चतुर्थीच्या दिवशी राज्याचे
कोकणकरांचा
कोकणावरती जो अन्याय होतो त्याच्या
मुख्यमंत्री महोदय
जन आक्रोश.
विरोधात लढण्याची ताकद तुमच्यात जोपर्यंत आपण असेच अन्याय सहन करत राहणार का, यासाठी जोरदार घोषणा द्यायची आणि सर्वप्रथम स्फूर्ती द्यायची घोषणा असते छत्रपती शिवाजी प्रभू.
देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या निवासस्थान असलेलं वर्षा बंगला या ठिकाणी आम्ही शेवटचा उत्सव तो एका दिवसात साजरा करू आणि तिथून गणपती बाप्पांना आम्ही निरोप देऊ. ह्यांना असं वाटत असेल शासनाला की हे उत्सवाच्या विरोधात असतील या अधार्मिक असतील, परंतु आम्ही आम्ही खरोखर कोकणातली लोक श्रद्धाळू आहोत, आम्ही धार्मिक आहोत, आम्हाला कुठं आहे, पण देवा देवाला आणण्यासाठी
छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवाजी महाराजांचा घोषणा
आमचे प्राण वाचले तर आम्ही पुढे देवाला आणू ना, आणि म्हणून आम्ही हा उत्सव या वर्षीचा हायवेवरती साजरा करतो.
जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद. जय कोकण.
आपण.